नमस्कार. Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो हे सदर खूपच लोकप्रिय होत चाललेलं आहे आणि नितेश पवार यांच्या संकल्पनेतून आलेले आहे आणि आम्ही वेगळ्या अर्थाने ते हिट होतोय अशासाठी की जे पडद्यावरचे हिरो आहेत त्यांना सगळे ओळखतात, पडद्यामागे ज्या हिरोच्या मागे जी मेहनत आहे त्यातल्या कोणालाही कोणी ओळखत नाही. पण आज आपण एक अशा व्यक्तीला भेटणार आहोत की जे पडद्यावर पडद्यामागे ना ऑल इन वन आहेत, असे आमचे अवधूत भिसे प्राध्यापक आहेत. वाटत नसतील असं वाटत नसेल तुम्हाला, पण ते आहेत प्राध्यापक.
मी प्राचार्य होतो.
होतो. अरे वा, तुमच्या कॉलेजला?
मी इंजिनिअरिंग कॉलेज, टेक्निकल.
अरे वा.
बेसिकली मी इंजिनियर आहे.
हो.
बरंच शिक्षणामध्ये बरंच काही गोष्टी केल्या.
तुम्ही इंजिनियर आणि मग ह्या सिनेमा क्षेत्र किंवा या नाट्य क्षेत्राकडे कसे काय वळलात?
माझ्या वडिलांमुळे. माझ्या वडिलांची स्वतःची कंपनी होती.
कोणती?
श्री गणेश रंगभूमी म्हणून.
बरोबर.
आणि राम भिसे म्हणून ओळखायचे त्यांना.
नाव काय वडिलांचं? अरे हा, लोक.
म्हणजे तो ग्रुप होता, स्नेहल भाटकर, राम भिसे, कृष्णकांत दळवी.
भाटकर, मी रमेश भाटकर यांचे अरे वा.
वडील. हा. शांता औरंगाबादकर, चंदू डेगे, टीम होती सगळी.
अरे बापरे, केवढी मोठी टीम होती.
नारायण बोडस.
बापरे.
मी वयाच्या 3.5 वर्षी थिएटरला मग प्रवेश केला.
अरे वा.
म्हणजे माझ्या वडिलांचं तेव्हाचं नाटक होतं.
तुम्ही लताबाईंचा पण रेकॉर्ड तोडला. लताबाई 9व्या वर्षी रंगभूमीवर आल्या, लता मंगेशकर.
हा.
मी त्याच्याही आधी 3.5 वर्ष.
हा, ते मी घरी मस्ती करायचो, मग वडील घेऊन गेले. संगीत विठ्ठल मंदिर नावाचं नाटक होतं. धोतर नेसवलं आणि आयुष्यात नाही लोटायला तमासगिरांच्या पाठीमागे तुणतुण वाजवायला माझ्या वडिलांनी सोडलं मला त्याच्यामध्ये.
तेव्हापासून जे तुडतुड सुरू आहे ते सिनेमापर्यंत आलं.
हो, बरंच. म्हणजे आता आपण जिथे उभं आहोत, प्लाझा टॉकी जिथे, तर अण्णांच्या बाबतीतल्या बऱ्याच माझ्या आठवणी आहेत, पण वेळ आली तर सांगेन.
प्लाझा टॉकीज. ती एखादी सांगा त्यातली.
खूप म्हणजे माझी बहीण अण्णांची पीए होती. राजकमल स्टुडिओला.
मी शांताराम बापूंची.
हो, तर त्यावेळेला नमक हलालचं शूटिंग चालू होतं, अमिताभजी होते. आणि त्यावेळेला साऊंड रेकॉर्डिस्ट मंगेश देसाई होते. आणि मग अशा लोकांबरोबर म्हणजे बघायला, कारण मी मुद्दाम मग डबा घेऊन जायचो जेवणाचा, आतमध्ये एंट्री, मग त्यांचा कपडेपट कसा आहे, काय आहे, कशी सिस्टम आहे.
अरे वा.
कारण तोपर्यंत सिनेमा आम्ही बघायचो रस्त्यावरती, म्हणजे फुकटमध्ये ना, कारण आमचा जन्म बिडीडी चाळीतला. मग बिडीडी चाळीत 365 दिवसामध्ये 5 दिवस तरी पूजा असायची सगळीकडे. आणि सिनेमा आणि रस्त्यावरचा सिनेमा फुकटमध्ये असायचा.
सिनेमा.
जंजीर तर आम्ही 17 वेळा बघितलं.
अरे बापरे.
आणि मग आता
असे बारदान टाकायला बघा, आम्ही पण त्याच अनुभवातून पुढे आलो.
असं.
तो दिवसच वेगळे होते. मी काय म्हणतो, मग तुमचे सिनेमात म्हणजे नाटकात तर तुम्ही पहिली एंट्री काय दिली ऍज अ?
ऍज अ बघा, पहिल्यांदा मी अभिनेताच होतो. मला त्यावेळेला विचार जागृती सेवा मंडळ जे मुंबई लेवलवरती नाट्य स्पर्धा घडवायची, त्यावेळेला मला अभिनयाचं पारितोषिक होतं.
अरे वा.
पण मग माझे वडील या बिझनेसमध्ये लॉस गेले आणि मग आम्ही रस्त्यावरती आलो. म्हणजे त्यावेळेला बिडीडी चाळीत बिलाल रोडच्या 8,000 रुपयामध्ये घर मिळायचं. माझे वडील त्यावेळेला 42,000ला लॉस गेले.
बरोबर बरोबर
मग आता वडील बोलले, ह्या क्षेत्रात तू जायचं नाही.
मग हा, आणि पण मग मी 10वीला टेक्निकल मध्ये बोर्डात पहिला आलो आणि मग मला हा व्हीजेटीआयला ऍडमिशन मिळालं.
वाईट अनुभव आला म्हटल्यावर काय? अरे वा.
मला म्हणाले आता तुझा, आणि मला पहिल्यांदा कामगार कल्याण केंद्र, पण मग मला जे म्हणायचंय ते समजायचं नाही. मग ते कामगार कल्याण केंद्राच्या बालनाट्य स्पर्धेत मला लागोपाठ 3 वर्ष सर्वोत्कृष्ट अभिनेता.
अरे वा.
पण जेव्हा मी व्हीजेटीआयला गेलो त्यावेळेला आंतर कॉलेजमध्ये आपल्याला काय म्हणायचंय, जे मांडायचंय ते करायला पाहिजे. आणि मग त्यामुळे मी अनावधानाने लेखक झालो.
अरे वा.
मी लिहिलेलं दिग्दर्शकाला समजायचं नाही, मग मला दिग्दर्शन करायला लागलं.
व्हावं लागलं. <laughs>
आता दिग्दर्शन करता करता एक रिदम लागतो, कारण मला त्यावेळेला संगीत रंगभूमी एंट्री झाल्यामुळे गाणं म्हणजे आजही तुम्ही मला राग, हार्मोनियम चांगली वाजवता येते, बुलबुल बेजो चांगला वाजवता येतो.
बरोबर. मग सतीश तारे नंतर तुम्ही आहे बहुरंगी बहुढंगी.
<laughs> सतीश तारे खूप मोठे होते, माझ्याकडे काम केलं त्यांनी या गच्ची आपलीच या नाटकामध्ये.
अक्षरशः माझ्यावर त्यांनी काम केलं. अरे वा.
पण मीच होतो, मीच होतो.
त्याचे लेखक दिग्दर्शक तुम्ही स्वतः. या गच्ची आपलीच आहे ही नाटक होतं.
खूप म्हणजे म्हणजे ती पण मोठी गोष्ट आहे. आतापर्यंत मी 106 नाटकं लिहिली.
अरे वा.
त्याच्यातली जवळजवळ 25 ते 30 राज्य नाट्य स्पर्धेत अंतिम फेरीत प्रवेश केलेले नाटकं आहे.
अरे वा वा.
बाकीची तिसरी आली किंवा असं प्राईज मिळालं, त्यामुळे हा हो, तर म्हणजे अगदी सांगायला मला अभिमान आहे की नेव्हल डॉकयार्डचे जे मेन असतात ऍडमिरल, त्यांनी माझ्या कोलंबस या नाटकाच्या एवढी दखल घेतली की त्यांनी मला 2 पत्र पाठवली, एक इंग्लिशमध्ये आणि एक मराठीमध्ये.
पण येत होते, दखल घ्यावी असे काम चालू होतं. ऍडमिरल, वा.
आणि त्यामुळे ते नाटक त्यांची इच्छा होती लोणावळ्याला INS Vikrant वरती ते नाटक करावं म्हणून, हा त्याच्यावरती.
हा, ते विक्रत बोलू
आणि त्या नाटकाला बरीच बक्षिसं मिळाली. म्हणजे रंगभूमीवरती ते एक नाटक की परत करण्याचं धाडस अजून तरी कोणी केलं नाही, आणि ते करणार पण खूप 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 मोठं होतं.
कोणी केलं आता तामझाम तामझाम फार
कारण मी अखंड रवींद्र नाट्य मंदिर जुनं बोट बनवली होती.
अरे बाप.
टॉर्सोस नावाचं जे जहाज माझगाव डॉक मध्ये होतं त्याचा ब्लास्ट झाला होता आणि जवळजवळ 38 लोक त्याच्यामध्ये एक्सपायर्ड झाली होती आणि त्याच्यावरती ते नाटक होतं.
हम्म.
आणि मी ते स्वतः काही गोष्टी त्याच्यातल्या खूप अनुभवलेल्या होत्या.
क्या बात.
आणि माणसाने लाईफमध्ये कसं जगायला पाहिजे हे तेव्हा मला कळलं की जाऊ देत ना, दुसरा मोठा होतोय ना, होऊ देत, कारण तो त्याचा प्रारब्ध आहे. तुम्ही नाही मोठं झालात म्हणून दुसऱ्याकडे बोट नाही दाखवायचं.
बरोबर.
तुमचे प्रयत्न कुठेतरी कमी पडले असतील किंवा तुम्हाला ती गोष्ट जमली नसेल किंवा तुम्ही ती जोखीम घेतली नसेल. आता सांगायचं तर इंडस्ट्रीमध्ये बरेच लोक आहेत, पण मला त्यांची नावं नाही घ्यायचे की ज्यांनी माझ्याकडे चित्त गिरवलं, कारण त्यांनी नंतर मागे येऊन बघितलं नाही रे, पण मला काही फरक नव्हता, कारण मी प्राचार्य झाल्यामुळे माझ्याकडे भरपूर व्यवस्थित गोष्ट होती.
बरोबर बरोबर. इनडायरेक्ट काय माहितीये, आपण दोघी एका बोटीतले प्रवासी आहोत.
हो
तुम्ही अनुभव घेतला, मी अनुभव घेतला. हे पण काय होतं माहितीये ना, जोपर्यंत तुमची तेजी आहे, काम करता तोपर्यंत तुम्हाला लोक किंमत देतात. आणि एकदा का जरासा ऑफसाईड झालात की बस लोक कॉर्नर करतात.
<laughs>
आता बोट आहे ह्यांचं, या गच्ची आपली जे म्हणजे प्रदीप पटवर्धन वगैरे, प्रदीप पटवर्धन वगैरे होते, लीना जांभवडेकर जी आता लीना नांदगावकर आहेत, तर त्यांनी मिसेस.
हो हो, बाळा नांदगावकरांची मिसेस आहे.
आणि आता असे सगळे मोठी मोठी स्टार का सतीश तारे वगैरे धमाल केली होती त्यावेळेला. मला ते आठवतं आज हे नाटक लेखक दिग्दर्शक गंमत केली होती.
तुम्ही ते कमर्शियल केल्यानंतर कमर्शियल दुसरं काही नाटक
केलं ना मी. करूया नाही, करूया बिंदास नावाचं केलं होतं. त्याच्यानंतर चांगलंच झालं केलं. परंतु कसं आहे, राज्यनाट्य स्पर्धेमध्ये पहिलं आलेलं नाटक हे व्यावसायिक रंगभूमीवरती हिट होईलच याची काही गॅरंटी नाही.
अशी गॅरंटी नाही.
तर त्यामुळेच मी आता म्हणजे माझा तेव्हाचा जो अभ्यास करायचा होता ना, त्या अभ्यासामुळे खरं तर याचं श्रेय जातं अखिल भारतीय शाहीर परिषद आणि तमाशा परिषदचे अध्यक्ष मधुकर निराळे यांनी. निराळे यांनी अख्खा महाराष्ट्र मला फिरवलं आणि त्यामुळे लावणीवरती मी रिसर्च केलं.
क्या बात!
हा, त्याच्यानंतर बरेच बरेच, म्हणजे सत्यभामाबाई पंढरपूरकर, लक्ष्मीबाई कोल्हापूरकर.
तुम्ही वेगवेगळे प्रयोग केले ती.
लक्ष्मीबाई कोल्हापूरकरांबरोबर तर आम्ही हिमाचल प्रदेशचा दौरा केला होता.
अरे बापरे!
हा, लक्ष्मीबाईंनी खरं तर याच्यामध्ये जे नृत्य, लावणीला नृत्याची परंपरा नाही, त्याच्यात अदा असतात. परंतु मुन्ना शेठ, म्हणजे ते लोक त्यावेळेला फॉरेस्ट रोडवरती राहायचे आणि मग ते एक एक तासाची संगीत बारी करायचे आणि त्या संगीत बारीमध्ये काय व्हायचं की लोक एक शो बघणार, दोन शो बघणार, दुसरा बघायला नाही यायचे. शेवटी ही 8 वर्षाची आणि त्याच्यात महत्वाची म्हणजे पांडुरंग घोटकर त्यावेळेला ढोलकी वाजवायचे.
वाजवायचे.
म्हणजे ही दोघं तशी समवयीन त्या ह्याच्यामध्ये. तो मुन्ना शेठ समोर तिकडे तो म्हणजे कोठ्यावरती जे नाचतात ते शिकवायचं आणि लक्ष्मीबाई तिथे जाऊन बघायची. तो बोला, "चल लडकी, यहाँ क्या करना, चल भाग यहाँ से." एक दोन वेळा असं झालं. चौथ्या वेळेला त्यांना बोलवलं, "बैठ बैठ, तेरे को सीखना है?" "हा, सीखना है." आता पांडुभाऊ होते, त्यांनी विचारलं, "अगं लक्ष्मी, तू कुठे गेली होती?" तर म्हणे, ते मुन्ना शेठ बोले, तो मस्त डान्स करतो. मग काय करतोय? ता तुन्ना तक्का त्यांना धडधक दागिन ता दागिन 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 ता दा. लगेच पांडुभाऊने ढोलकी घेतली आणि वाजवले, त्याच्यावरती लक्ष्मीबाई नाचल्या. आणि that is, मला असं वाटतं, 1940च्या दरम्यानची ही गोष्ट आहे. आणि त्यामुळे मराठी चित्रपटसृष्टीला खऱ्या अर्थानं बुगडी वगैरे सगळे नंतरचे आहेत.
हो ना.
त्याच्यामध्ये लावणीला नृत्याच्या परंपरेमध्ये प्रत्येक जणांना माहित नाही, त्यांना वाटतं लावणी हा नृत्यच आहे, परंतु त्याच्यामध्ये बऱ्याच आहेत. इव्हन गवळणीची, हाळीची गवळण, चौका चौकीची गवळण, छडीची गवळण, तुमच्या काठावरची गवळण, बरेच बरेच गवळणीचे प्रकार आहेत. त्याच्यामुळे आता काय झालं की रिसर्च करता करता मला वेड लागलं Oscar award winning films and techniques.
अरे वा.
त्याच्यावरती रिसर्च करायचं. 550 ऑस्कर अवॉर्ड विनिंग फिल्म्स मी बघून झाल्या.
अरे वा.
आणि मग हॉलिवूडला पत्र लिहिलं की मला याच्यावरती प्रबंधन लिहायचं आहे, तर तुम्ही मला त्याचा संमती करा. नेमका नशीब आपलं असं असतं की माझ्या लाईफमध्ये अण्णांनी मला राजा राणी को पसीना चाहिए या छोट्या बालचित्रपटासाठी सिलेक्ट केलं होतं. आणि 1978ला परत तेव्हा संप झाला आणि ती परीक्षा मार्च एप्रिलला न होता मेला गेली आणि मेला शूट होतं, त्यामुळे तेव्हा मी नाही करू शकलो, नाही तर आज आपण बोललो नसतो.
कदाचित तिकडे यावं लागलं असतं आम्हाला.
<laughs> त्याच्यानंतर हा परत प्रयोग झाला की त्यावेळेला मुंबईमध्ये 12 ठिकाणी 12 जबरदस्त बॉम्बस्फोट झाले आणि मला रिग्रेट लेटर आलं, पण मी सोडलं नाही.
एक स्फोट इकडे झाला प्लाझाच्या मार्केटच्या बाजूला इथंच.
हा, पण मी सोडलं नाही आणि त्याचाच परिणाम झाला की मी ताकदी नादींची कॉन्सेप्ट तयार केली.
दूरदर्शनला गाजली.
दूरदर्शन, मुंबई दूरदर्शनला ताकदी नादीन, सुरसंगम, दम दमादम, वारेवा, अजून एक कुठले तरी होते, म्हणजे हसण्याचे.
वेगवेगळे.
हा, ते असं आता कसं आहे, सांगायचं तात्पर्य म्हणजे आयुष्यामध्ये खूप चांगली कामं केली. त्यावेळेला प्रसार भारतीचं निर्माण होत होतं आणि माझ्या दोन दोन सिरियल चालू होत्या.
होत होतं.
आणि तिसरी सिरियल रेशीम गाठी अल्फाला, चौथी सिरियल कर्ज मालिकेचं हिंदीतलं मराठी ट्रान्सलेशन जोगेश्वरीला. अरे वा, म्हणजे चांगला होता आणि मला गोल्डन मॅन नाव ठेवलं. दूरदर्शनच्या, मुंबई दूरदर्शनच्या इतिहासामध्ये पहिला लेबल प्रोग्राम माझा संतूर सुरसंगम झाला.
क्या बात.
आणि त्याच्यामुळे ताकदीनादीन आणि सुरसंगमचं पेमेंटच एवढं यायचं की दूरदर्शनच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं पेमेंट त्याच्यात होत होतं.
क्या बात आहे. वा वा.
त्यामुळे ते लोक माझं आजही त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे. बऱ्याच गोष्टी.
तुम्ही थोडा वेळ पूर्वी बोललात की स्पर्धेत जी नाटके येतात ती कमर्शियलला नाही मिळत. तुम्हाला माहित नसेल तर मी सांगतो, तुम्हाला कदाचित माहित असेल, मोहन वाघ, दिलीप कोल्हटकर हे लोक राज्य नाट्याच्या स्पर्धेत जायचे. त्यातले the best नाटकं वाटली की उचलायचे. त्यातलं ऑल the best एक प्रकार आलेला आहे एकांकिकेतून म्हणा किंवा आणखी दुसरी चंद्रकांत कुलकर्णी ही तिकडची खोज आहे मोहन वाघांची. तर तो प्रकार आजचा निर्मात्यामध्ये किंवा याच्यामध्ये राहिला नाही. त्याच्यामुळे ते सकस जे काय पाहिजे नाटक ते बघायला पोहोचत नाहीत म्हणा किंवा असं असं नाही वाटत तुम्हाला?
नाही, माझा जो काय अनुभव आहे, आपण ज्यांची आज नावं घेतलीत, उदाहरण दिलं, त्यांच्यावरती बोलणं इतकं मी मोठा नाही, पण खरी वस्तुस्थिती सांगतो. जोपर्यंत तुमच्याकडे मीडिया बॅकिंग, फायनान्शियल बॅकिंग नाही, तोपर्यंत तुम्हाला कोणीही विचारणार नाही. ऑल the best सांगतो ना तुम्हाला, ऑल the best जेव्हा रिझल्ट डिक्लेअर झाला तेव्हा रवींद्र नाट्य मंदिरच्या पायरीवरती ती एकांकिका पहिली आली नाही म्हणून बऱ्याच लोकांनी काथ्याकूट केलं. परंतु आत्माराम भेंडेंनी स्पष्टपणे सांगून टाकलं की तीन माकडांची गोष्ट मी भवन्सला असताना मी केलेलं होतं, त्यात नवीन काय आहे? लक्षात घ्या, आता ज्यांना ह्याच माहिती नाही ते लोक नाही बोलू शकत.
नाही
परंतु ज्यांना याची माहिती आहे त्यांना माहिती आहे. परंतु याच्यात महत्वाची गोष्ट, कित्येक लोकांनी याचे प्रकार, म्हणजे मी अगदी काशीनाथ घाणेकरांना, डॉक्टर काशीनाथ घाणेकरांना साहित्य संघ मंदिरमध्ये विंगमधनं काम करताना बघितलेलं आहे या लोकांना. किंवा आपले प्रभाकर पणशीकर साहेब यांना म्हणा, कसं आहे, प्रत्येकाची एक धाटणी वेगळी आहे.
एक थोडस इंटरप्ट करतो. कसं झालं म्हणजे काशीनाथ घाणेकरांबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. ते कधी मेकअप करत नसत. सगळ्यात पहिलं जाहिरात पडायची तेव्हा फोनवर विचारायची, जाहिरात पडली का? ओके. त्याच्यानंतर रंग बोर्ड लागला की विचारायचे एक तासाने शोचं काय? हाऊसफुल. त्याच्यानंतर पब्लिक मधून त्यांची एंट्री व्हायची, त्यांना आवडायचं. आता त्याच्यानंतरची पुढची गंमत अशी होती की त्यांनी कधीही मेकअप केला नाही. तुम्हालाही ते भिंगेतून पाहिलं असेल, ते असे जाण्यापूर्वी कान चोळायचे, गाल चोळायचे आणि त्याच्यामुळे काय म्हणजे लाल लाल व्हायचे आणि मग एंट्री मारायचे, टाळ्यांचा कडकडाट व्हायचे. हे मी अनुभवलेलं आहे. तर पुढे तर मला असा विषय आहे की मग ते करता करता सिनेमात कशी काय एंट्री झाली तिकडे होईल?
अच्छा, सिनेमात अगदी फ्लुकली झालं. होळीचा दिवस होता आणि होळीच्या दिवसाच्या आधी एक कुलकर्णी नावाचे प्रोड्युसर प्रमोद नलावडे मला माझ्याकडे घेऊन आले.
हा. बर.
मला म्हणाले तुमच्याकडे काही आहे का? मग मी त्यांना ती गोष्ट ऐकवली, त्यांना ती गोष्ट खूप आवडली आणि मग आमचं ठरलं की आपण शूटला जायचं. माझ्या आयुष्यामध्ये मी पहिली फिल्म शूट केली मॉरिशसमध्ये.
क्या बात है.
हो, 20 दिवस. त्याच्यातलं म्हणजे नंतर थोडस 19-20 प्रोड्युसर मध्ये झालं, त्यामुळे चित्रपट सेन्सॉर होऊनही तो प्रदर्शित झाला नाही.
बर.
एक परंतु त्याच्यामुळे नेमकं कशा पद्धतीनं काय करावं, त्या सिनेमामध्ये विजय मामा होता, विजय चव्हाण, त्याच्यानंतर किशोर नांदलस्कर.
विजय चव्हाण.
ते बोलले अरे यार, त्याचं मला विजय चव्हाण म्हणाले होते मामा की अरे तुझ्याकडे ना जो लुक आहे तो हा लुकच वेगळा आहे. तर मी त्याला <laughs> आपण
बबन प्रभूंची आठवण यावी इतकं आहे. मी तर स्पष्ट आहे, तुमच्याकडे बघितलंय, आपण एकत्र काम तर नंतर बोलू, पण त्या बबन प्रभूंचा तुमचा लुक आहे कसं माहिती, एक चॅलेंज आहे चेहऱ्यात, काही होऊ शकतं चेहऱ्यावर, झटकन तुम्ही चेंज करता चेहरा, हे मी अनुभवलंय.
हा ते एक खूप म्हणजे मला ना बोलपटापेक्षा चित्रपट, चित्रपट म्हणजे तुमच्या मनातील संवेदना, मनातील वेदना असा आतमध्ये झाकून घेणारा एखादा कॅमेरा तुमच्याकडे असला तर तो डोळ्याने त्या कॅमेरावरती व्यवस्थित चित्रित करता येतो, हे तेव्हाच कळलं.
वा, क्या बात, क्या बात.
म्हणजे रिसर्च केलं होतं, त्यामुळे ह्या गोष्टी समजायला लागल्या त्या ह्याच्यामध्ये.
बरोबर.
बबन प्रभूंबद्दल एक छोटीशी आठवण. बबन प्रभू ज्या कॉलेजमधनं इंजिनियर झाले त्या व्हीजेटीआयचा मी विद्यार्थी आहे, परत प्राचार्य.
आणि परत प्राचार्य झालं.
आणि परत मजा अशी आहे, बबन प्रभू ज्या रॉबर्ट मध्ये शिकवायला होते त्या रॉबर्ट मनीचा मी प्रिन्सिपल झालो.
योग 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 आहे. क्या बात आहे, अरे वा वा, योग आहे, अलग लाभ.
<laughs> पण ती व्यक्ती खूप मोठी होती. या सगळ्या व्यक्ती कसं आहे, प्रेक्षकांनी तुम्हाला कधी कोणाला उचलून घेतील याची बरीचशी उदाहरणं आहेत माझ्याकडे, पण मला कोणाकडे बोट नाही दाखवायचं, कारण एवढ्या वर्षाचा इतिहास आहे ना.
ग्रेट ग्रेट, वादच नाही. बरोबर. बरोबर. खूप
कोणी कोणी म्हणजे आज तुम्ही जी 10 नावं जर घेतली की आज लोक यांना ओळखतात, तर त्यांचा एक फोटो आहे माझ्याकडे, तुम्ही ओळखणार की नाही बघा.
क्या बात.
हो, भाऊ कदम आणि सिद्धार्थ जाधव. मी एक नाटक केलं होतं कथन मंथन नावाचं, स्टेटला ते अवॉर्ड मिळालं होतं त्याला. आणि हे लोक बिचारे कोरबा मिठागर वडाळ्याला रिहर्सलला येऊन बसायचे, हे काय करतात. आणि ती स्पर्धा झाली होती रंगभवनला. खूप, परंतु यांचं त्याच्या मागचं श्रम आहे आणि परमेश्वराचा त्यांना आशीर्वाद आहे.
मी परमेश्वराला आहे की नाही मानत नाही, पण तो आहे याच्यावरती माझा 100% विश्वास आहे.
हे लोक सिद्ध करतात असे.
येस. आणि कसं आहे माहिती आहे का, आता मी तुमच्याशी बोलतोय, परंतु नंतर काय बोलणार आहे मला माहित नाही, मला काय बुद्धी देणार आहे मला माहित नाही, परंतु एवढं आकलन होताना आज माझ्याकडे अजून 15 सिनेमाचे वन लाईन्स आहेत की त्याच्यावरती सिनेमाच नाही आले. हे कशाचं होतं काय, तर जेव्हा परमेश्वरानं मला ऑस्कर बद्दल घातला डोक्यात की जा अभ्यास कर, मग तेव्हा कळलं, अरे याच्यावरती मराठी चित्रपट, म्हणजे ताकदिनादिन हे नाव का ठेवलं माहितीये का तुम्हाला?
का?
ताक आहे ना, असं धिनाधिन घुसवायचं, लोणी यायचं, मराठी चित्रपट नवीन काय होऊ शकतो.
अरे वा.
अजून तरी लोकांना
केवढी उत्तम कल्पना आहे बघा.
<laughs> सूरसंगम, सूरसंगम मध्ये सुद्धा मी बरेच एक्सपेरिमेंट करून घेतले. समजा फॉर एक्झाम्पल कमल हसन या साऊथ इंडियन हिरोला घेतलं आणि मराठीच्या हिरोईनला घेतलं. आता साऊथ इंडियन आणि मराठीवाले जर एकत्र आले आणि तर त्यांना साऊथवाल्यांना सुद्धा ते गाणं कळलं पाहिजे. असं कुठलं गाणं आहे जे मराठी लोकांना सुद्धा समजेल? प्री पक्षाडूरमा चिडम जे दिडजाचे चिन्ह हे दिसशी तू दिसशी तू.
क्या बात.
असं असं प्रयत्न हे, these are all experiment.
बरोबर. तुम्ही खूप म्हणजे तुम्ही सिरियल, सिनेमे हिंदीमध्ये काय वगैरे, मराठीत काय केलं का?
बराच. आता जन्मदाता सूर्य टायटल सॉन्ग माझं आहे.
हो, अरे वा.
सुरेश वाडकर साहेब म्हणजे खूप मोठी व्यक्ती आहे. माझ्या आयुष्यातला खूप मोठा प्रसंग म्युझिक मधला म्हणजे मी कोणीच नाहीये, त्यांच्या सावलीला सुद्धा उभं राहण्याची माझी पात्रता नाही. परंतु सूरसंगमचा 50वा भाग होता आणि त्याच्यामध्ये शोभा गोटू the top 10.
बापरे.
बरोबर आहे, विठ्ठल उमप साहेब, हो, गोविंद पोळे साहेब, नीलाक्षी जुवेकर, पुष्पा पागधरे, हा, अशी जयवंत कुलकर्णी, दिग्गज लोक.
अरे वा. दिग्गज लोक.
आणि माझं गाणं होतं असं, सात गाणं आधी कसं होतं? सात सुरांच्या मखमालीवर एक सुरेली सरगम टरडक सूर संगम. पण 50वा भाग आणि मला म्हणाले बिराजदार सर, कारण ते त्याचे निर्माते शरण बिराजदार, ते म्हणाले, अरे आता अवधूत तूच सांग येणं कसं.
शरण बिराजदार.
मग मी म्हटलं, सगळ्यांची माफी मागितली, म्हटलं मी तुमच्यापेक्षा काहीच नाही, पण मला चाल अभिप्रेत अशी आहे, सात सुरांच्या मखमालीवरी एक सुरेली सरगम सूर संगम. हा सगळे गायला लागले, सूर संगम आ सूर संगम आ गीत शोभाताई गीत तसे नवे जुळूनी विठ्ठल मग ताल सुरांच्या मखमालीवरी सगळे. मग माझ्या आयुष्यातले असे मी एक सिरियल केली होती, मैं अनाडी तू अनाडी, त्याच्यात शम्मीजी होते आणि तुमची एक मी सिरियल केली होती, त्याच्यात श्री 420.
श्री 420.
बऱ्याच लाईफमध्ये माझी बायको मला म्हणते की खरं सांगू का सांगू नको?
ऐकायला पाहिजे, ऐकायला.
मी माझं घर बदललं काही कारणास्तव, काही प्रॉब्लेम झाले म्हणून. त्याच्यात 7 पोती ट्रॉफी होत्या.
वगैरे, बाप रे.
त्याच्यातल्या 5 पोती ट्रॉफी मी भंगारमध्ये विकून टाकल्या. त्याच्यातले जमलेले 17 रुपये अवघे आले, ते अजूनही मी जपून ठेवले.
क्या बात.
मग दोन ह्याच्यामधल्या ट्रॉफी मग असे कोण ओळखीचे होते, त्यांना अरे वा बरं झालं तू भेटलास, ठीक आहे माझी आठवण म्हणून तुला ठेव, असं आतापर्यंत वाटत आलं.
अरे बाप, क्या बात.
येस, म्हणजे कसं झालं की जेव्हा द्यायला पाहिजे होतं ती वेळ नाही आली.
ती वेळ चुकली, साधता नाही.
कदाचित परमेश्वरानं मला असं बनवून चाललं की तू ज्याला स्पर्श करशील तो मोठा ऍक्टर होईल, ज्याला स्पर्श करशील तो म्युझिक डायरेक्टर होईल, ज्याला स्पर्श करशील तो गायक होईल.
करेक्ट.
आता कोणाला सांगून खरं वाटणार नाही, सुरसंगम मध्ये अवधूत गुप्ते आले होते, अरे आम्हाला एक संधी, तर त्यांनी पण गाणं गायलं होतं. मिथिलेश बांदिवडेकर मला वाटतं music director, yes he is from Dombivli.
बरोबर बरोबर
ते कसं असतं, परमेश्वरानं काही लोकांना ना असं आशीर्वाद असं दिलाय, हात लाव तिथे सोनं होईल. आता कितीतरी नावं घेईन पण ते बोलणं बरोबर नाही, बरोबर नाही.
बरोबर बरोबर. नाही नाही, बरोबर. नाही, मला वाटतं बेशल्य आहे आणि खरं आहे ते. कारण कसं आहे की आम्ही एकत्र काम केलं, खूप काम केलं. त्या माणसाने खूप म्हणजे ही डिझर्व, पण ते अप टू that level त्यांना ते श्रेय नाही मिळालं किंवा मिळायला पाहिजे होतं, त्यांचा हक्क आहे तो. पण तो ठीक आहे, कदाचित जसं वरच्याच्या मनात असेल, याच्या पलीकडे जाऊन काहीतरी असेल त्यांच्या मनात, ऑस्कर पर्यंत पोहोचून त्याचा अभ्यास करणार, PhD करू पाहणार एकमेव माणूस आहे, फार कमी लोकांना माहिती आहे.
हा, अजून एक सर, हा, भोपाळला रंगविदूषक बन्सी कौल यांनी एक वर्कशॉप केलं होतं.
राजू बोला ना, ऐकू ते. बर.
लाईफमध्ये मला गांगुली, सौरभदा गांगुली जे यांचे म्हणजे सुबल सरकार यांचे गुरु, हा, ते आम्हाला शिकवायला होते.
हा. हो हो हो. ओके.
मग हबीब तन्वीर वगैरे ही जी मंडळी होती, तर त्याच्यामध्ये मला म्हणजे आता मी तुम्हाला I can perform 16 folk arts, Bhavai song, जत्रा, काय पाहिजे तुम्हाला सगळं.
टीम होती. बरोबर.
खालका पुचर झुमका लेना, चिलका चित्र चित्र चित्र, रामवती श्यामवती चलतू दादा संगीत, ओके घना पैसा आईन मुखे गुमर वन्यावे आहे, अजित किती विंध्य.
बर.
हा,
क्या बात आहे.
बरंच काही काय.
असं बहुरंगी बहुरंगी व्यक्तिमत्व. मला वाटतं आपल्या Baba Talkiesचे हे म्हणजे फार पुण्यही आहे की अशी एक व्यक्ती आपल्यासमोर आली आहे आणि हे credit goes to Nitesh Pawar की त्यांनी जी संकल्पना मांडली त्या अनुषंगाने हा तुम्ही खूप सांगितलं लोकांना, खूप म्हणजे असं वाटतं ना मला, म्हणजे मी आता एकत्र आपण काम केलं, तुमच्याबद्दल मला माहिती आहे, पण आज खूप लोकांना अवधूत भिसे काय चीज आहे, प्राध्यापक अवधूत भिसे, प्राचार्य अवधूत भिसे आणि हा हुन्नरी कलाकार अवधूत भिसे.
अच्छा,
म्हणजे तुम्ही फक्त सतीश तारेंना ओळखते ऑलराऊंडर, पण त्याच्या मी थोडं अजून खरं सतीशने माझ्याकडे भरपूर काम, पण त्या पलीकडे जाऊन मी सांगेन की ह्या माणसाने डिझर्व करतो, पण ते नाही. मी तसं म्हटलं वर्षाच्या मनात अजून काही असू शकतं. मला वाटतं तुम्ही आता या नवीन येणाऱ्या मुलांना काय सल्ला देणार जी वेगवेगळ्या क्षेत्रात?
खूप खूप म्हणजे मुळामध्ये आहे ना, त्यांनी दिवसातल्या 24 तासातला अर्धा तास हा स्वतःसाठी काढला पाहिजे.
आणि तुम्ही अभिनयात रमताय का अभिनयाव्यतिरिक्त कुठल्या गोष्टीत रमताय? एखादा पेपर वाचला, त्याच्यातली बातमी वाचली, तर त्याचं तुम्ही निवेदन कसं कराल? निवेदन केल्यानंतर तुम्हाला त्या प्रसंगात जाता यायला पाहिजे आणि त्यातला तो कलाकार व्हायला पाहिजे. ही जी प्रोसेस तुमची आहे, ही अंगवळणी पडल्यानंतर जर तुम्ही नाटकाचा पडदा तिसरी घंटा वाजली तर तुम्ही म्हणता स्टार्ट. जर कॅमेरा ऑन झाला, लाईट, साऊंड, ऍक्ट, तर तुम्हाला त्या दोन तीन टप्प्यामध्ये within 5 second switch on होता आलं पाहिजे. स्विच ऑन क्विकली, क्विकली.
Quickness, तेवढा
आणि जर दिग्दर्शकाला तुम्ही सॅटिस्फाय केलं ना, तर तो विसरत नाही तुम्हाला. तो कुठलाही जर मी माझ्याकडे एक चांगला आर्टिस्ट आहे, तुला मी पाठवतो, त्याचा नंबर देतो, असं तो 101 101%.
Suggest करतो.
आणि कसं आहे, तुम्हाला एकदाच एक मिळाल ना, म्हणजे तुम्ही जर आता बॅक हिस्ट्री बघितली, मी 1967-68ला थिएटर पासून सुरुवात झाली. तुम्ही बॅक हिस्ट्री बघा, थिएटरमध्ये कुणाचं तरी एकच प्रॉडक्ट पहिलं गाजलंय. मग ते मच्छिंद्र कांबळे असं वस्त्रहरण गाजलं, मग ऑल the best असं देवेंद्र प्रेम, तो मी नव्हेच, बरेच बरेच एकच काहीतरी गाजलं आणि त्याच्यानंतर लोकांना त्यांच्याबद्दल उत्सुकता निर्माण होते आणि लोक त्यांच्याकडे जातात. आणि मग जसं आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर असं बोलायचे लोक, बस त्याची बुकिंग व्हायची त्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे आणि शोध लावला असेल तर डॉक्टरांनी लावला तो त्यावेळेला.
आणि credit goes to him.
Yes.
मला वाटतं तुम्ही आमच्या आजच्या भागामध्ये खूप महत्वाची माहिती दिलेली. कधीतरी पुढच्या योगायोगात आपण काही स्पेशल सांगा ना, सांगा.
एक शेवटची माहिती देतो. 1992 मध्ये महाराष्ट्र शासनाने कलाकार कोट्यातून मला घर देतो म्हणून माझा सगळा अर्ज घेऊन संमत केला. अजून घराची वीट होते, मग सिमेंट लागणार आहे त्याला. आता 22 वर्ष झाली, जागा अजून बुक नाही झाली. महाराष्ट्र शासनाकडे जागाच नाहीये, हा प्रॉब्लेम आहे. बघूया आता ह्या तुमच्या माध्यमातून त्यांच्याकडे हे पोचतंय का?
हे पोचायला हवं. कलाकारांचे म्हणजे हेच, ही एकट्याचीच व्यथा नाही, असे बरेच कलाकार आहेत. आणि आता जे मुख्यमंत्री साहेब आहेत ते तर लोकांचे कनवाळू आहेत असं आम्हाला कळतंय. त्यांना ती सेन्स आहे, ती जाणीव आहे. त्यांनी या गोष्टीचा विशेष उल्लेख करून कलाकारांना स्पेशल अभय द्यावा असं माझी इच्छा आहे. तर अवधूत भिसेजी, तुम्ही खूप आलात, इथं आलात, खूप मस्तपैकी महत्वाची सल्ला. या बाबा टॉकीजच्या वतीने मी तुमचा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.